शेतकरी मित्रांनो, बंगले बांधण्यापेक्षा हे असं फार्म हाऊस करा. हे आम्ही, मी स्वतः आमच्या मुलांनी बघा असे किती झाडं आणलेत, हे असे झाडं लावलेत, मस्त फार्म हाऊस केले. हे बघा, तुम्ही बंगले बांधून ग्लोबल वॉर्मिंग वाढवू नका. पुढं चालून तुमच्या लेकराचं भविष्य घाट्यात येईल, धोक्यात येईल. पाऊस पडत नाही, सारखा पडतो, नाही तर मग जास्त होतो, कमी होतो. ह्या बघा किती झाडं लावलेत बघा. सहा गुंठे रान घेतलेलं आहे आणि सहा गुंठे रानामध्ये असं मस्त निसर्ग बनवलेला आहे. हे बघा इथं हे टाइमपासासाठी बघा कोंबड्या, पाहिलं का, दिसत्या काय कोंबडी? हम्म हे का हे. आणि तुम्हाला सांगतो इकडं बघा, असंच इकडे एक घर केलं, ह्याच्यात पी ओ पी ते असं सुंदर केलेलं आहे. हे फुलाचं झाड बघा किती सुंदर दिसतंय, असं लाल जरद फुलं आले त्याला पहा. हां, असं निसर्ग बनवा आणि ह्याचा डबल फायदा, एक तर तुम्हाला आनंद भेटन आणि निसर्गाला साथ होईल त्याची. पाऊस समतोल राहील, निसर्ग समतोल राहील. गारवा सुटला तर भलताच सुटतो, लगेच दोन दिवसात गरमी येते, आलं आभाळ पुन्हा. हे बघा आमच्या इकडं कबूतर, ते उंबरीचं झाड आहे. लोक उंबरीचं झाड तोडीत, आम्ही तोडीलं नाही. हे बघा याच्यावर कबूतर आहेत, दिसतेत का तुम्हाला बसलेले? हां, हे बघा हे कबूतर बसलेले आहेत, हे का दिसते का बघा. असं सुंदर वातावरण म्हणा, असे खूप झाडं लावलेत बघा आम्ही. आणि इकडं तर बघा पाठीमागं बघा किती झाडं लावलेत, हे सगळे झाडं झाडं लावलेत बघा हे सगळे. असं सुंदर वातावरण केलेलं आहे बघा. इकडे सगळे झाडच आहेत, नारळाचं झाड काय, आंब्याचं झाड काय, सगळे झाड आहेत. असं सुंदर वातावरण आणि इतका टाइमपास होतो, इतकं सुंदर म्हणजे वातावरण बनलेलं आहे. तर असं करमत आहे इथं. तुम्हाला सा सांगतोय बघा आमच्याकडं बदकं सुद्धा आहे का बदकं, आणि हे बंगला आमचा. असं सुंदर वातावरण केलेलं आहे. तुम्ही पण असं वातावरण करा. मला फोन करा झाडासाठी, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस. माऊली पेंटर रोहितळकर, तालुका गेवराई, जिल्हा बीड. बघा हे कसं सुंदर झाड आहे ना, असे झाडं लावा बघा. हे बघा उंबरीचं झाड आहे आणि ह्या उंबरीच्या झाडाखाली आमचा बंगला आहे बघा. हे फार्म हाऊस म्हणते ह्याला. सुंदर असं वातावरण. हे बघा उंबरीचं झाड, उंबरीचं झाड तोडून टाकी देत. आणि तुम्हाला पक्षीसुद्धा दाखवतो तुम्हाला बघा, पक्षी दाखवतो मी. आम्ही अमेरिकन पोपट, कुठं जपानचा पोपट, असे सगळे पोपट आणलेले आहेत बघा. हे बघा ह्याच्यामध्ये किती नमुन्याचे पोपट आहेत बघा हे, है ना. असं वातावरण आहे का तुमच्याकडं बघा, असं सुंदर वातावरण तयार करा. ठेवू का मग, धन्यवाद.